गावान वाघ बिन दिसलेलो तुमका वाघ आमचो एक तीन वर्षा पयली वाघ हयसर डेथ जाल्लेलो तीन वर्षा पयली ओके आता हेचो आता तुम्ही काल म्हटल्यार बघा रातीच्या टायमार फिरता हा रातीच्या आनी आमी कॅमेरान जो एक म्हणजे आमचो एक खालचो वाडो आहा तेजे वयर आमचो एम एल एच्या घरा देगे एक अदेक वाघ आमगे भिडोन कॅप्चर केल्लो सारको कुत्रे कुत्रो ते वाघान कुत्र्याक धरलेलो अटॅक केल्लो अटॅक केल्लो ओके ओके मदी ते जाल्ले ते ते ओके हिंदोड्याचा डेप्युटी सरपंच आज सांग आमच्या वाघ हाय प्रत्येक गावात म्हणजे फूल वाड्याचे तीनही वाड्याचे फिरतात वाघ आणि कालच एक कसं आमच्या भुग्या एक फिरत थंसर गावात आमचा एक देव हा थंसर एक बसलेले त्यांचा त्यांघ दिसल वाघ दिसता दिसता आणि गोवे रेडे सगळ्याक फिरतात आणि एक फॉरेस्ट डिपार्टमेंटांनी कालच हे केली सूचना केली आणि तेच ते तिने दुसरे दिस ये आणि पिजरो घातला त्यांच्यानी खरंच त्यांना धन्यवाद सगळ्या गावाला इतकीच सूचना करता की त्यांच्यानी अलर्ट राहते आणि रातचे मे कमी म्हणजे एक दहा पहिली मात्र घरात राहते किती सांग वाघ सगळ्यात चढ झालेले आहात आमच्या विनोड्या गावात मात्र त्यांच्या खातीर एक सूचना असा सारखे अलर्ट राहते आणि खरंच त्यांना बरं फॉरेस्ट डिपार्टमेंटाक खरंच एक गेले ते आणि दिलो दिला त्याच्याबद्दल एक धन्यवाद आता ह्या वाटेन लोकवस्ती असा काय म्हणतो हा लोकवस्ती अंदाजे किती लोक राहतात लोक ना म्हटलं दोन एकशे लोक ओके